मंद्रुप, औराद आणि कंदलगावसह अन्य गाव शिवारात जोरदार पाऊस, शिवार झाला जलमय. मंद्रुप, औराद, कंदलगाव, संजवाडसह दक्षिण सोलापूर तालुक्यातील अन्य गाव शिवारात पुष्य नक्षत्राच्या आज रविवार रोजी दुपारच्या दरम्यान जोरदार बॅटींग केल्याने शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे. खरीप पेरणीनंतर पावसाने दडी मारल्याने शेतकरी चिंताग्रस्त बनले होते. पाऊस होणार की नाही अशी चिंता त्यांना सतावत होती. अशातच आज रविवार रोजी दुपारच्या दरम्यान पुष्य नक्षत्राच्या पावसाने जोरदार हजेरी लावली. यामुळे खरीप हंगामातील पिकांची पेरणी केलेल्या शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त होत आहे. तूर, उडीद, मटकी, बाजरी, भुईमूग आदी खरीप पिके माना टाकण्याच्या स्थितीत होत्या, अशी स्थिती निर्माण झाली होती. अशातच आजच्या या पावसाने अख्खं शिवारच पाणीच पाणी झालेले होते. यामुळे पिकाला उभारी मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी पेरणी केली नाही अशाही शेतकऱ्यांना आता पेरणी करता येणार आहे, कारण या पावसाने जमिनीतील ओलाव्यात वाढ होणार आहे. एकंदर आजच्या पावसाने शेतकरी समाधान झालेला आहे.
पाणी.
न्यूज.
रिपोर्टिंग चालू करायला.
निकलना जल्दी है सोलापूर.